आज या ठिकाणी अक्षर भारतीच्या माध्यमातनं विविध अक्षर, लिपी यांचं एक अतिशय सुंदर स्वरूप हे आपल्या पुढे मांडण्यात आलेलं आहे. आपल्याकडे अनेक भाषा आहेत, अनेक लिपी आहेत, अनेक पद्धती आहेत. या सगळ्या जोपासायच्या आणि त्या अतिशय सुंदर पद्धतीनं आपल्यापर्यंत पोचवायच्या, हे एक महत् कार्य ते सातत्याने करतात. खरं म्हणजे अक्षर चांगलं असलं पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं आणि अनेक वेळा आपण गमतीने डॉक्टरांच्या अक्षराबद्दल खूपदा बोलतो की ते फक्त केमिस्ट वाचू शकतात, पण मला असं वाटतं की सुंदर अक्षर किंवा वळणदार अशा प्रकारची जी अक्षरं असतात त्याची मोहिनी वेगळी असते. मी तर अनेक वेळा असं म्हणतो की तुम्हाला थोडं ज्ञान कमी असेल आणि अक्षर चांगलं असेल तरी मास्तर चांगली मार्क देऊन टाकतात, तुम्हाला हुशारच समजतात. आणि अक्षर चांगलं नसेल आणि तुम्ही किती चांगलं लिहिलं तरी 2-4 मार्क कमीच होतात. पण मला असं वाटतं की ही अशी सुंदर अक्षरं आपल्यापर्यंत पोचवायची आणि त्यातनं एक मोठा ज्ञानाचा खजिना देखील खरं म्हणजे या अक्षरांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोचत असतो. आणि म्हणून ही अक्षरांची आणि लिपीची जी सेवा अच्युत जी आपण केली त्याबद्दल आपलं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि आपल्या समवेत आपल्याकडनं याचे धडे घेऊन शिकून ज्या ज्या लोकांनी यामध्ये कॉन्ट्रीब्यूट केलं, आज ज्या ज्या लोकांचे आर्ट्स या ठिकाणी लागलेले आहेत त्या सगळ्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि अशाच प्रकारे आपण ही सेवा करत राहावी आणि आम्हाला सर्वांना आनंद देत राहावा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करून पुन्हा एकदा आपल्याला मनापासून शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.